शुक्रवारी रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील टिळक पार्क जवळून 5 वर्ष चिमुकलीचे अपहरण करण्यात आले होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची मदत घेत पोलिसांनी तपासाची चक्र फिरवीत एका महिला आरोपीला ताब्यात घेऊन चिमुकलीला सुद्धा सुखरूप पोलिसांनी ताब्यात घेतले. अवघ्या 12 तासाच्या आत रामदासपेठ पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील जिल्हा न्यायालयासमोर रस्त्याच्या कडेला राहत असलेल्या चंद्रपूर शहरातील महाकाली कॉलनीमध्ये राहणारे मालाकार कुटुंब कामानिमित्त अकोल्यात आले होते. काल दुपारच्या सुमारास त्यांची 4.5 वर्षांची गुड्डी ही खेळत खेळत टिळक पार्क जवळील मारुती मंदिराकडे गेली. त्याचवेळी एक लाल साडी घातलेली महिला त्या ठिकाणी आली व लहान मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवीत तिला सोबत घेऊन गेली. घटनेची माहिती मिळताच मुलीच्या आईवडिलांनी संपूर्ण परिसरात शोध घेतला, परंतु मुलगी कोठेही आढळून न आल्याने अखेर त्यांनी रामदासपेठ पोलीस स्टेशनला धाव घेतली. रामदासपेठ पोलिसांनी याबाबतीत विभिन्न कलम अन्वये गुन्हा दाखल केला. सदरच्या घटनेचे गांभीर्य राखत जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनात रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी तपासाची यंत्रणा कामी लावली व 12 तासाच्या आत अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेतला. आज दुपारच्या सुमारास रामदासपेठ पोलिसांनी मुलीचे अपहरण करणाऱ्या महिलेला माणिक टॉकीज परिसरातून ताब्यात घेत अकोट फाईल भागातील बापूनगरमध्ये सदर महिलेच्या घरी शोध मोहीम राबविली. त्या ठिकाणी अपहरण झालेली मुलगी ही सुरक्षितरित्या आढळून आली. रामदासपेठ पोलिसांनी सदर महिलेला ताब्यात घेतले असून आज दुपारी तिला न्यायालयात नेण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. नेमकं महिलेने मुलीचे अपहरण का व कशासाठी केले याचा तपास रामदासपेठ पोलीस करीत आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी माहिती दिली.
काल आमच्या हद्दीमध्ये दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी 1600 वाजता एक रिपोर्ट दाखल झाली होती की एक 5 वर्षाची मुलगी टिळक पार्क हनुमान मंदिराच्या बाजूने खेळता खेळता मिसिंग झाली. आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. प्राथमिक माहिती घेऊन सदर मुलीचे वडिलांच्या फिर्यादीवरून कलम 363 भादवी अन्वये 29/2024 अन्वये गुन्हा दाखल केला आणि तात्काळ आम्ही आमचे वरिष्ठ SDPO साहेब, ॲडिशनल साहेब आणि SP साहेबांना माहिती देऊन आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून SP साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पथक तयार केले. सगळे CCTV footage तपासणी केली. घटनास्थळी हजर असलेले साक्षीदार यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही तपास सुरू केला व त्या तपासावरून आम्हाला जी माहिती मिळाली होती, एक संशयित बाईची आम्हाला माहिती मिळालेली होती. ती माहितीवरून आम्ही आज रोजी माणिक टॉकीज आपल्या माळीपुरा रोड अकोला इथून एका संशयित बाईला अटक ताब्यात घेतली. तिच्याकडे चौकशी विचारपूस केली असता तिच्याकडे ती मुलगी जी अपहरण झालेली होती काल रामदासपेठ एरियामधून, रामदासपेठ टिळक पार्कमधून, ती मुलगी तिच्या राहते घर बापूनगर अकोटफैल या बंद रूममध्ये मिळून आली. पंचासमक्ष तिला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मुलगी सुखरूप आहे. महिला आरोपी देखील आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि आज रोजी तिला अटक करून न्यायालयासमोर हजर करीत आहोत. पुढील तपास अधिक करीत आहोत.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पोझिशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.